jalna Loksabha मतदारसंघामध्ये अखेर अठ्ठावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाची मक्तेदारी मोडत काढत रावसाहेब दानवेंचा गड काबीज करण्यात काँग्रेसच्या डॉक्टर kalyan kale यांना मोठं यश मिळाल्यानं jalna loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आणि उत्साह संचारल्याचं दिसत आहे. डॉक्टर काळे यांच्या विजयाचे लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. डॉक्टर कल्याण काळेंसारखा विरोधक, maratha आरक्षणाचा तापलेला मुद्दा, वंचितची भूमिका, त्याचा फायदा उचलत काँग्रेसचे काळे यांनी दोन हजार नऊ मध्ये हुकलेला विजय दोन हजार चोवीस मध्ये साकारल्याचं बोललं जात आहे. raosaheb danve यांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून jalna loksabha मतदारसंघाचा ताबा घेतला होता. पहिल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे ज्ञानदेव बांगर यांना पराभूत केलं होतं. त्यानंतर उत्तमसिंग पवार, kalyan kale, Vilas Awtade यांनाही त्यांनी प्रत्येकी दोनदा पराभूत केलं. जालना जिल्ह्यात एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सर्वाधिक बहात्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं होतं. गेल्या निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये raosaheb danve सत्तावन्न पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान घेऊन निवडून आले होते. जालना लोकसभेत एकोणीसशे एक्क्याण्णवची निवडणूक सोडता आठ वेळा या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार विजयी झाले. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पुंडलिक हरी दानवे, एकोणीसशे शहाण्णव व एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या निवडणुकीमध्ये उत्तमसिंग पवार यांच्यानंतर हा मतदारसंघ raosaheb danve यांनी आपल्याकडे खेचून आणला होता आणि दोन हजार चोवीस पर्यंतच्या निवडणुकीपर्यंत तो त्यांच्याकडेच होता. एकोणीसशे नव्याण्णव पासून या मतदारसंघावर दानवे यांनी निर्विवाद वर्चस्व गाजवलं. भाजपाच्या अनुभवी आणि पस्तीस वर्ष राजकारणात सक्रिय असलेल्या दानवेंच्या या गडात jalna loksabha मतदारसंघामध्ये जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री, पैठण या एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो आणि काही भाग सोडला तर या सगळ्या ठिकाणाहून त्यांना नाकारण्यात आल्याचं चित्र दिसत आहे. एकेकाळी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. बाळासाहेब पवार, अंकुशराव टोपे यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी काँग्रेसच्या वतीनं या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली अंकुशराव टोपे यांनी काँग्रेसकडून ही जागा लढवत विजय मिळवला होता. हा काँग्रेसचा भाजप उमेदवार raosaheb danve पराभूत होईपर्यंत शेवटचा विजय होता. आता डॉक्टर काळे यांनी ही परंपरा मोडीत काढली असून त्यांनी एकोणीसशे शहाण्णव पासून भाजपसाठी नेहमीच अनुकूल राहिलेल्या आणि गेली सात टर्म या मतदारसंघावरच विजय मिळवलेल्या भाजपच्याच वर्चस्वाला सुरुंग लावलाय. महत्त्वाचं म्हणजे यातील पाच टर्म सातत्यानं raosaheb danve यांचाच विजय होत होता आणि ते या ठिकाणी विजयाचा षटकार मारतील असा अंदाज भाजपचा होता, तो डॉक्टर काळे यांनी फेल ठरवलाय. एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तमसिंग पवार हे भाजपकडून निवडून आले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेसचे उमेदवार ज्ञानदेव बांगर यांचा पराभव करत raosaheb danve हे प्रथमच खासदार म्हणून निवडून गेले.
त्यानंतर सलग पाच वेळा raosaheb danve jalna loksabha मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा लोकसभा सदस्यपदी निवडून येण्यापूर्वी दानवे दोन वेळेस भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेस उमेदवार डॉक्टर kalyan kale यांनी raosaheb danve यांच्या विरोधात चांगली लढत दिली होती. या लढतीत डॉक्टर kalyan kale यांचा आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांनी पराभव झाला होता. दोन हजार चौदा साली मोदी लाटेत raosaheb danve यांनी काँग्रेसच्या विलास आवताडे यांचा दोन लाख सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीस निवडणुकीचा निकाल मागील निवडणुकीपेक्षाही raosaheb danve हे तीन लाख बत्तीस हजार आठशे पंधरा मतांनी विजयी झाले होते. आता त्याच दानवेंचा डॉक्टर काळे यांनी पराभव केलाय. सात वेळा पराभव झाल्यानं काँग्रेस जालना लोकसभेवरचा दावा सोडणार होती अशी चर्चा होती, हे मात्र विशेष. दोन हजार तीन नंतर भोकरदन विधानसभा मतदारसंघात दोन हजार तीन साली raosaheb danve यांच्या प्रभावाला पहिला धक्का बसला. दोन हजार तीन साली त्यावेळी भोकरदन मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या विठ्ठलराव सपकाळ यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक लागली होती. या निवडणुकीत भाजपचे माजी खासदार पुंडलिकराव दानवे यांचे पुत्र चंद्रकांत दानवे हे राष्ट्रवादीकडून उभे राहिले आणि निवडून आले. खरं तरी लढत अप्रत्यक्षपणे चंद्रकांत दानवे यांचे वडील माजी खासदार पुंडलिकराव दानवे आणि raosaheb danve यांच्यात होती. तेव्हापासून दोन्ही दानवे राजकीयदृष्ट्या एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशी साली पहिल्यांदा भोकरदन विधानसभेची raosaheb danve यांनी निवडणूक लढवली होती. यात काँग्रेसचे संतोष दसपुते यांच्याकडून त्यांचा एक हजार पाचशे अडुसष्ट मतांनी पराभव झाला. मात्र अत्यंत कमी मतांनी झालेल्या पराभवानं ते मतदारसंघात चर्चेत आले. पुढे एकोणीसशे नव्वद मध्ये काँग्रेसचे त्यावेळीचे प्रमुख नेते रंगनाथ पाटील यांचा त्यांनी पंचवीस हजारांपेक्षा अधिक मतांनी पराभव केला आणि तेव्हापासून दानवे यांच्या विजयाचा अश्वमेध अजूनपर्यंत कोणालाही रोखता येत नव्हता. तो दोन हजार तीन ला चंद्रकांत दानवे यांनी रोखला होता. चंद्रकांत दानवे यांनी पुढे बारा वर्ष भोकरदन मतदारसंघात आपलं वर्चस्व गाजवलं. मधल्या काळात म्हणजेच दोन हजार नऊ साली raosaheb danve यांनी आपल्या पत्नी निर्मला दानवे यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं. यावेळी भाजपकडून निर्मला दानवे आणि राष्ट्रवादीकडून चंद्रकांत दानवे असा थेट सामना झाला. यात निर्मला दानवे यांचा एक हजार सातशे एकोणचाळीस मतांनी पराभव करून राष्ट्रवादीचे चंद्रकांत दानवे यांनी हा गड आपल्याच ताब्यात ठेवत raosaheb danve यांच्या वर्चस्वाला हादरा दिला होता. दोन हजार चौदा मध्ये मात्र भोकरदन विधानसभा मतदारसंघात raosaheb danve यांनी आपल्या मुलाला विधानसभेच्या आखाड्यात उतरवण्याचा निर्णय घेतला. यावेळी खासदार raosaheb danve यांचे पुत्र santosh danve विरुद्ध राष्ट्रवादीचे चंद्रकांत दानवे असा सामना लागला. या लढतीत भाजपचे उमेदवार santosh danve यांचा सहा हजार सातशे पन्नास मतांनी विजय झाला. यावेळी विधानसभेचा गड आपल्याकडे खेचण्यात दानवे पिता पुत्रांना यश आलं होतं. त्यांचे चिरंजीव santosh danve हे दोन हजार चौदा पासून भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आता मात्र लोकसभेचा गड raosaheb danve यांच्या हातून निसटलाय. त्यामुळे santosh danve देखील भोकरदन विधानसभेचा गड शाबूत ठेवतात का हे पाहणं पुढील काळात महत्त्वाचं ठरणार आहे. jalna loksabha मतदारसंघामध्ये अजून एक महत्त्वाचा ठरलेला फॅक्टर म्हणजे manoj jarange फॅक्टर.
manoj jarange पाटलांचं आंदोलन अंतरवली सराटीमध्ये चालू होतं. manoj jarange पाटलांचं होम पिच हे jalna loksabha मतदारसंघ आहे. manoj jarange पाटील यांनी थेट कोणत्याही पक्षाला पाठिंबा न देता किंवा कोणत्याही नेत्याला पाठिंबा दिलेला नसतानाही मात्र जो maratha आरक्षणाच्या विरोधात आहे अशांना पाडा असा सूचक इशारा manoj jarange पाटलांनी maratha समाजाला दिला होता आणि manoj jarange फॅक्टर जालना लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रभावी ठरल्याचं चित्र वरवर तरी पाहायला मिळत आहे. तसेच maratha आरक्षणासाठी गुणवंत सदावर्ते यांची गाडी फोडणारे mangesh sable या maratha तरुणानं तब्बल दीड लाख मतं jalna loksabha मतदारसंघात घेतल्याचं सुद्धा त्या ठिकाणी दिसून येत आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.